नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
राज्य रस्ता 219 कोद्री रोड लातूर रोड या मार्गावर सोयाबीन मिल बेकायदेशीर याची पार्किंग PW राज्य रस्ता 219वर सामान्य लोक हे रस्ता रहदारीचा टेम्पल महादेव मंदिर बेकायदेशीर पार्किंग उभा केलेला हा रस्ता सोयाबीन मिल याला कुठल्याच अथॉरिटी परवानगी नसता PWचे इंजिनियर व पोलीस प्रशासन ह्याच्यावर डोळे झाकून बसलेला आहे. इथं जाणाऱ्या येणाऱ्या टू व्हीलर फोर व्हीलर इतक्या हातात जीव मुठीत घेऊन चालवत आहेत. यांनी पार्किंगची व्यवस्था करावा, अन्यथा OBC foundation India व संघटनेच्या तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मी आज या माध्यमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस प्रशासन व PW engineer यांना मी पाठवित आहे. जर याच्यावर पार्किंगची व्यवस्था नाही जर केली तर याच्यावर उद्या किंवा 2 दिवसात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मी देत आहे. तर आज ह्या जाताना ह्या रस्त्यावर टू व्हीलर लेडीज अशा बऱ्याच ठिकाणी इथं गाड्या घसटून पडलेल्या आहेत आणि त्यांना पोलीस प्रशासन ट्रॅफिक हवालदार हे कुठं झोपत आहेत हे काही समजत नाही. मी वारंवार निवेदन दिलेले आहेत ह्याच्या आधी बी, पण ह्याच्यावर कुठलाच निर्माण होत नाही. सोयाबीन मिल गंगाखेडच्या मध्यभागी शहरीमध्ये PWचे इंजिनियर लोक टॅक्स भरतात स्वतःच्या जीव बचविण्याकरता आणि ह्या रस्त्याहून बेकायदेशीर सोयाबीन मिल यांनी पार्किंग उभा केलेले आहे. ह्याला पार्किंगचा कुठलाच नियम कायदा व कुठलाच काही नाही. म्हणून मी आज पोलीस प्रशासन व PWचे इंजिनियर बांधकाम विभाग यांना विनंती करीत आहे, ह्यांना तात्काळ याला पत्र देऊन ह्याच्या पार्किंगचा बंदोबस्त करा, अन्यथा संघटना तीव्र रस्त्यावर आंदोलन करीन, ह्याला जबाबदार आपण राहतात.